नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आप्पे केक. बघू शकता किती सॉफ्ट झालेला आहे. याच्यासाठी मोजकंच साहित्य लागते, फक्त 3 साहित्यात आपण हा केक बनवणार आहोत. चला तर बनवू मग. इथे मी डेअरी मिल्कचे 2 चॉकलेट घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. या पॅनमध्ये हे चॉकलेट मी दोन्ही पण काढून घेणार आहे. आणि एका टोपामध्ये मी गरम पाणी ठेवलेलं आहे. बघू शकता या टोपामध्ये मी गरम पाणी ठेवलेलं आहे. फक्त आपल्याला हे वाफेवर याचं सॉफ्ट करून घ्यायचे आहे, मिक्स करायचं आहे. तर आपल्याला बघू शकता छानपैकी याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून मस्त आपल्याला हे याचे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. बघू शकता छानपैकी विरघळत चाललेलं आहे. बघू शकता छानपैकी विरघळलं आहे. मस्त याचा गोळा तयार झालेला आहे. हे आपण साईडला ठेवू थंड होण्यासाठी, तोपर्यंत दुसरी प्रोसिजर चालू करू. बघू शकता इथं मी टायगर 2 बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छानपैकी मी ग्राइंड करून घेणार आहे. तुम्हाला कशा वाटतात रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज प्लीज करून घ्या. 12:30ला माझे व्हिडिओ येत असतात, नक्की बघा. बघू शकता छानपैकी मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे आपण. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. सर्व मिश्रण मी बाउलमध्ये काढलेलं आहे. त्याच्यानंतर आपण थोडं थोडं दूध टाकून याला छानपैकी याचं एक बॅटर तयार करू. सर्व दूध आपल्याला एकखट्ट्या नाही टाकायचं, थोडं थोडं करून आपल्याला दूध टाकायचं आहे. बघू शकता मी थोडं थोडं करून दूध टाकत आहे. हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे बॅटर मस्त फिरवायचं आहे. बघू शकता इथं आपलं बॅटर किती छान रेडी झालेलं आहे. आता गॅसवर मी इडली पात्र ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. याला मी तेल लावून घेणार आहे.
आणि याच्यात थोडं थोडं करून चम्मचच्या साहाय्याने मी याच्यात ॲड करणार आहे. सर्व आप्याच्या पात्रामध्ये मी सर्व टाकणार आहे. बघू शकता तुम्ही, थोडं थोडं करून टाकणार आहे. आणि जे आपण बॅटर तयार केलं होतं त्याचे छानपैकी मी बॉल बनवून घेतलेले आहेत. एकदम सॉफ्ट आणि लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वजण आवडीने खातील. खूप छान होते आप्पे केक. माझ्या मुलांना तो खूपच आवडीनं खाल्लं. तो झोपेतून उठल्यानंतर त्याला काहीतरी पाहिजेतच असते, म्हणून मी त्याच्यासाठी असं काहीतरी वेगळं असं वेगळं बनवत असते. त्याला खूप छान लागलं. बोलला मम्मी खूप छान झाला, मला खूपच आवडला. तुमच्या मुलाला आवडते का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बघू शकता बॉल करून घेतलेले आहे मी, ते याच्यामध्ये ठेवणार आहे. सर्व आप्यामध्ये एक एक ठेवणार आहे सर्व केकमध्ये. आणि याच्यात हळूहळू थोडंसं सर्व आप्यामध्ये, आप्पे केकमध्ये मी बॅटर टाकणार आहे. बघू शकता सर्व बॉल मी ठेवलेले आहे केकमध्ये. आता मी याच्यामध्ये असं थोडं थोडं करून बॅटर टाकणार आहे. मस्त झाकण ठेवून ह्याला 10 मिनटं शिजून घ्यायचं आहे आपल्याला. नाही इनो वापरला इथं, नाही मी सोडा वापरला, नाही साखर वापरली. फक्त 3 साहित्यात एकदम आपला केक रेडी आहे. नक्की तुम्ही करून बघा आणि कसा झाला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बघू शकता इथं आपला आप्पे केक रेडी आहे. आता आपल्याला हे हलक्या हाताने आपल्याला पलटून घ्यायचं आहे. बघू शकता किती इझिली पलटत आहे आपला केक. परत झाकण ठेवून आपल्याला 2 मिनटं शिजून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम सॉफ्ट आपला केक झालेला आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा बी आवडला ना व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असा छान छान केक बनवत राहा. चला, अशा पौष्टिक रेसिपीसाठी अर्चना's किचन क्वीनला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मग याच्यावर आपल्या चॅनलवर हेल्दी असे नाश्त्याचे प्रकार, रेसिपी, केक, खूप छान छान किचन टिप्स. चला बाय बाय.